अरे तू मेरी जान है.
कधी कधी तू काय बोलतो ना ते खरंच कळत नाही, पण लय भारी वाटतंय.
अरे त्या झाडापर्यंत रेस लावायची का?
हो चल.
चल.
ए थांबा, मी बोलणार.
नाही, मीच बोलणार.
हे बघ, कॉइन उडूया, जो जिंकेल तो विनर. छापा की काटा?
छप्पा.
हे बघा, मी जिंकलोय. चला येतो मग मी.
ओ, तुला माहिती का त्या दिवशी आमच्या शेजारी काय झालं ते? केवढा मॅटर झाला.
अरे गप, तुझे मॅटर तर रोजच असतात. पण बघ आज काहीतरी स्पेशल आहे वाटतं, एवढी नटून थटून आले ही स्वाती.
असेल कोणाचं काहीतरी स्पेशल, आपल्याला तरी कोण सांगतंय तेव्हा.
एक गप ना ग, कशाला मला त्रास देतात? गिरिजा, तू सांग ना ग यांना.
काय तर हे मोबाईल बघतेस तू, देखडे.
पण लावली आहे
अगं
मग बघ बांगड्या पण घालून आली.
अरे वा, झुमके पण तर, झुमके तर खूप छान आहेत.
कशाला बोलत होता तुम्ही मला? आणि तिकडे काय खानाखुणा करत होतात तुम्ही?
नाही मॅडम, सॉरी, तसं मला तुम्हाला काही हे करायचं नव्हतं. पण ॲक्च्युली काय मॅडम, स्वातीचा बड्डे आहे आणि त्या बड्डेचं नियोजन करायसाठी मला तुमची मदत हवी आहे मॅडम.
पण ती आम्हाला काही बोलली नाही.
कसं आहे, लहानपणापासून ती तशीच आहे, कधी कोणाला काही सांगत नाही, बोलत नाही.
पण मला एक सांगा, तुम्ही इतर कोणत्याही मुलीकडून हेल्प मागू शकला असता, पण माझ्याकडूनच का?
ते आपलीच माणसं आपल्याला मदत करतात ना, म्हणून तुम्हाला बोललो.
मला नाही समजलं.
जाऊ दे ते, मी तुम्हाला लोकेशन टाकतो, तुम्ही तुमच्या मैत्रिणी सगळ्या तिथं या, आपण मस्तपैकी मोठं सेलिब्रेशन करू. मी तुमची वाट पाहतोय तिथं.
चालेल.
काय बोलतो?
ऐक ना, आम्ही निघतो. हा, bye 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 bye.
अगं पण
चल बाय.
मला पण जायचंय काकींकडे जेवायला, जाते.
अगं.
दगडेश्वर महाराज, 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 दगडेश्वर दगडेश्वर महाराज, दगडेश्वर महाराज, दगडेश्वर महाराज, दगडेश्वर महाराज, दगडेश्वर महाराज, दगडेश्वर महाराज.
अरे तुला ते महाराज माहित आहेत का रे?
माहित आहेत ना, ते तर देव माणूस आहेत. झालं काय?
अरे ते देव माणूस आहेत, पण त्यांच्या वाईट वेळ येणार आहे.
नीट सांग ना.
अरे ते तिथे ध्यानाला बसतात ना, तिथे रोज रात्री आवाज ऐकायला येतात.
बाबा बाबा, हे कसं शक्य आहे?
ए कोण आहे रे?
आम्ही बोललो.
आम्ही बोललो.
काय बोलतो तुम्ही?
काय नाही, आम्ही जातो.
ए, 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 थांबा थांबा थांबा, बस बस बसा. आम्ही ऐकलंय तुम्ही काहीतरी बोलत होते, काय बोलत होते सांगा.
महाराज तुम्हाला कळालं तर सांगतो बघा, रोज रात्री आवाज ऐकायला येतात. असं म्हणतात की एक मुलगी होती, लग्नाच्या दिवशी तिचा नवरा पळून गेला, तिनं मग स्वतःच जीव दिला. त्या दिवसापासून ती प्रेमाच्या शोधात आहे.
अरे काय सांगतो, चेला आहे ना त्यांच्यासोबत.
तो तो पहिले मरणार. ए यार थांब थांब, कुठं पळायला?
आता महाराज तुमचं काय होणार? काही मदत लागली तर सांगा आम्हाला.
अगं गिरिजा, तू आहेस ना?
अगं हो, चल.
अगं कुठे घेऊन चालली आहेस?
चल तर.
काय चाललंय मला कळत नाहीये तुमचं. अगं काय?
अगं बस.
काय अगं कुठे?
1 2 3.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
दादा, तुझ्या हे लक्षात होतं?
मग तुझा एवढा स्पेशल डे मी कसं विसरणार?
दादा, Thank you.
हॅपी बर्थडे. खुश राहा. केक कट करूया.
हो चालेल.
मला सोडून बर्थडे केक कट करते काय ग?
नाही ग, तुला सोडून कसं कट करणार? Happy birthday. Thank you.
ठीक आहे, चला केक कट करूया.
हो. दादा, अरे तू कुठे चाललायस? ये ना.
छान आलं ना फोटो? फोटो किती छान आले.
मस्त हो ना? हे अजून घेऊयात ना. हो.
Happy birthday.
Thank you.
Party पाहिजे.
पार्टी तर पाहिजेच यार.
आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे.
Party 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 party.
भैया साहेब, आम्हाला पण पार्टी पाहिजे बरं का.
देणार देणार, सगळ्याला पार्टी देणार. आपण उद्या संध्याकाळी पार्टी करायची. आलो मी 2 मिनिटात. रंजा, जिच्याकडे बघतोयस ना, होणारी बायको आहे माझी ती.
लोकांनी स्वप्न पण अशी बघावीत जी लायकीत असावीत.
रंजा, लायकीत राहा.
ए
ए
ए
दादा, ए दादा, चल ना, काय करतोयस? फोटोज काढायचेत ना आपल्याला. ए दादा, रणजित दादा, ये ना तू पण.